हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत आहात ना? I hope की मजेतच असणार. तर आज मी तुमच्यासोबत माझं संडेचं पूर्ण दिवसभराचं रुटीन शेअर करते आणि संडे असल्यामुळे आज थोडं लेटच उठलेलो आणि जेवणामध्ये आज मी काय बनवणार आहे ते देखील नक्की तुमच्यासोबत शेअर करते रेसिपी. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता कंटिन्यू करा आणि व्हिडिओला सॉरी ला चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब देखील नक्की करा. तर आता मी टेरेसवर आलेली होती आणि हे जे ब्लँकेट तुम्ही बघताय तर मी वॉशिंग मशीनमध्येच सकाळी ते वॉश करायला टाकून दिलेलं होतं, कारण हे किंग साईजचे ब्लँकेट असल्यामुळे ते हाताने धुणे अजिबात पण शक्य नसतं. पाण्यात टाकल्यानंतर खूपच जास्त हेवी होत असतं ते. त्यामुळे मी नेहमी ब्लँकेट हे वॉशिंग मशीनलाच टाकून देत असते धुण्यासाठी. आणि वॉशिंग मशीनला ब्लँकेट टाकलं तर मी ऑदर कपडे मी त्या दुसरे कपडे मी त्याच्यामध्ये धुण्यासाठी नाही टाकत फक्त. आणि माझं जे वॉशिंग मशीन आहे ते फुल ऑटोमॅटिक आहे आणि ते साडेसहा किलोचं आहे. त्यामुळे मी दुसरे ज्यावेळेस ब्लँकेट धुण्यासाठी टाकत असते त्यावेळेस मी त्याच्यामध्ये कपडे वगैरे काहीच टाकत नाही दुसरे. तर ब्लँकेट वगैरे धुवून झालेलं होतं ते आता माझं टेरेसवर मी टाकून दिलेलं आहे वाळायला. आणि आता पाच एक मिनिट थोडी मी मी देखील वॉकिंग करून घेते, कारण आज हेअर वॉश केलेले आता ते देखील छान असे ड्राय होऊन जातील थोडं उन्हामध्ये. आणि थंडी भरपूर असल्यामुळे असं उन्हामध्ये फिरलं तर थोडं थोडं बरं वाटत असतं. तर आता मी आलेली होती खाली घरात आणि आता स्वयंपाक करायची तयारी करते. तर आज मी ज जेवणामध्ये शाही पनीर बनवणार आहे. काल मार्केटमध्ये गेलेली तेव्हा मी पनीर घेऊन आलेली होती अमूलचं. तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की मी दोन मीडियम साईजचे कांदे घेतले घेतलेले आहे आणि ते आता लांब स्लायसेसमध्ये मी कट करून घेणार आहे. तर संडे असला की उलट आपलं गृहिणींचं काम आहे जास्त डबलचं वाढत असतं, कारण आपल्याला सुट्टी नसते हसबंडला व वगैरे त्यांना ऑफिसला जरी सुट्टी राहिली तरी आपलं हे त्या दिवशी डबलचं काम हे वाढत असतं. तर हसबंड बोलले की आज स जेवणामध्ये पा काहीतरी पनीर वगैरे असं बनवू, त्यामुळे म्हटलं चला आज शाही पनीर वगैरे बनवूया. तर आता या ठिकाणी मी कांदे आणि टोमॅटो वगैरे कट करून घेते आणि कांदा कांदे टोमॅटोचे मी डायरेक्टली मग का कट करून ते मिक्सरमध्ये प्युरी करत नसते, आधी थोडं त्यांना फ्राय करून घेते, जेणेकरून त्याच्यातला कच्चेपणा हा निघून जातो. आणि आपण डायरेक्टली का जर का अशी प्युरी करायला गेलो तर भाजीला टेस्ट देखील छान नाही लागत आणि ते कच्चेपणा थोडाफार किती पण फ्राय केलं तरी कच्चेपणा हा राहतोच त्याचा. मग त्यामुळे असं कांदा आणि टोमॅटो जर का आपण तव्यावर आधी चांगलं असं छान असं फ्राय करून घेतलं, भाजून घेतलं तर आपली ग्रेव्हीसुद्धा खूप छान लागत असते पनीरची. तर आता या ठिकाणी कांदा ट कांदा आणि टोमॅटो मी चिरून घेतलेला होता आणि आता तव्यावर त्या थोडंसं तेल टाकून मी आता भाजून घेणार आहे.
तर आता या ठिकाणी कांदा आणि टोमॅटो मी चांगला असा फ्राय करून घेणार आहे आणि पनीर मी डीप फ्रीजरमध्ये ठेवलेलं असल्यामुळे मी ते आता बाहेर काढून ठेवलेलं होतं, कारण ते भरपूर असं कडक झालेलं होतं आणि मी पनीर असं फ्राय वगैरे नाही करून घेणार आहे आधी. तर मी गरम पाण्यामध्ये ते ठेवणार आहे थोडा वेळ, जेणेकरून ते पनीर हे आपलं सॉफ्ट होईल. फ्राय केलं तर मग ते क कढईमध्ये चिक चिकटण्याची देखील शक्यता असते आणि माझ्याकडे ज्या नॉनस्टिकच्या कढई आहे त्यांची सगळी कोटिंग निघालेली, कारण भरपूर दिवसापूर्वीचे आहे, त्यामुळे मी कढईमध्ये वगैरे असं फ्राय नाही करून घेणार आहे ते. तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की कांदा आणि टोमॅटो आपला चांगला असा फ्राय झालेला आहे, भाजला गेलेला आहे. आता मी तो देखील एका डिशमध्ये आता काढून घेणार आहे. आता कांदा टोमॅटो आपला भाजला जातोय तोपर्यंत मी आता दुसरीकडे छोट्या पातेलीमध्ये आता पाणी गरम करायला ठेवून देणार आहे पनीरसाठी. तर गरम पाणीमध्ये असं पनीर जर टाकून ठेवलं थोड्या वेळसाठी तर ते सॉफ्ट देखील होतं चांगल्या प्रकारे. आता या ठिकाणी म कांदा आणि टोमॅटो देखील आपला चांगला भाजला गेलेला होता, तो देखील मी आता एका डिशमध्ये थंड होण्यासाठी काढून दिलेला आहे. तर मी या ठिकाणी अडीचशे ग्रॅम एवढं पनीर आणलेलं होतं. आता पनीरचे मी चौकोनी शेपमध्ये आता तुकडे करून घेणार आहे. तर या ठिकाणी मी जास्त मोठे तुकडे नाही करणार आहे, छोटे छोटे मी असे क्यूबच्या आकाराचे करून घेणार आहे. आणि ते फ्रीजमध्ये ठेवलेलं असल्यामुळे खूप असं हार्ड झालेलं होतं. तर आता गरम पाण्यात थोडा वेळ ठेवते आणि तोपर्यंत प पीठ वगैरे मी मळून घेणार आहे. तर दहा पंधरा मिनिट मी असं गरम पाण्यामध्ये हे पनीरचे तुकडे ठेवणार आहे आणि दोन तीन मोठे क्यूब मी पनीरचे राहू दिलेले होते, कारण ग्रेव्हीमध्ये वरून असं किसून मी त्याच्यामध्ये घालणार आहे. तर आता या ठिकाणी गव्हाचं कणिक देखील मी मळून घेते चपात्यांसाठी. तर आता या ठिकाणी चपात्यांसाठी लागणारं पीठ देखील मी आता चांगलं असं मळून घेतलेलं आहे. आता हे दहा ते पंधरा मिनिटसाठी मी सेट होण्यासाठी ठेवून दिलं. आता तोपर्यंत मी कांदा आणि टोमॅटोची प्युरी करून घेणार आहे. तर आता या ठिकाणी कांदा आणि टोमॅटोची मी मिक्सरमध्ये आता प्युरी करून घेते आणि आता या ठिकाणी पाच ते सहा मी काजू घेणार आहे आणि एक ते दोन एवढे हिरव्या मिरच्या ॲड करणार आहे प्युरीसाठी. तर आता पाणी न घालता याची अशीच प्युरी करून घ्यायची आहे आपल्याला, कारण टोमॅटो असल्यामुळे पाणी घालायची काही गरज नाही पडत. आणि आता या ठिकाणी प्युरी मी करून घेतलेली होती. आता एका या ठिकाणी एका प कढईमध्ये तीन ते चार चमचे एवढं मी तेल घेतले घेतलेलं होतं. आता तेल आपल्याला चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. या ठिकाणी पाव चमचा एवढं मी जिरं घालायचं आहे आणि पाव चमचा मोहरी घालायची आहे.
आता जे वाटण तयार केलेलं होतं, मी जे कांदा टोमॅटोची प्युरी केलेली होती, मी पाणी न घालताच मी मी असं वाटण केलेलं, त्यामुळे असं घट्ट असं झालेलं आहे छान असं. आणि मग पाणी जर घातलं तर खूप तेलामध्ये ते असं त्या ते उडत असतं, त्यामुळे मी असं ड्रायचं असं थोडं ठेवलेलं होतं. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकताय की मी आता लो टू मीडियम फ्लेमवर आता हा हे म वाटण चांगलं असं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आता दोन ते तीन मिनिट मिनिटभर मी आता चांगलं असं फ्राय करून घेतलेलं होतं. आणि आता या ठिकाणी सुके मसाले देखील ॲड करून देते. मी अर्धा टीस्पून हळद घातलेली, एक मोठा चमचाभर लाल तिखट मसाला आणि अर्धा टीस्पून मी काश्मीरी लाल मिर मिरची पावडर घा घातलेली आहे आणि अर्धा टीस्पून धन धने जिरे पूड घालायची. आता या ठिकाणी मी शाही पनीर मसाला ॲड करते, तो एक मोठा चमचाभर एवढा शाही पनीर मसाला घातलेला आहे. आता हे सुके मसाले चांगले आपल्याला ह्या वाटणसोबत चांगले असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवर चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर दोन ते तीन मिनिटभर हे मसाले मी चांगले असे भाजून घेणार आहे. आता या ठिकाणी फ्रेश दही आपल्याला यूज करायचं आहे. तर मी क्रीम आणि दही असं जी साय असते दुधावरची ती चांगली फेटून घेतलेली होती आणि ती दहीमध्ये मिक्स केलेली आहे. आता या ठिकाणी बघू शकताय तुम्ही, तर दही देखील आपल्याला सगळं असं फेटून आपल्याला याच्यात ग्रेव्हीमध्ये ॲड करायचं आहे मसाल्यामध्ये. आणि या ठिकाणी आंबट दही आपल्याला घ्यायचं नाही आहे, फ्रेशच ताजं असं दही घ्यायचं आहे. आंबट दहीमुळे भाजीला टेस्टही चांगली नाही लागणार, तर मी या ठिकाणी ताजं दही घेतलेलं होतं, त्याला आंबटपणा हा असा खूप कमी होता. आता दही देखील आपल्याला मसाल्यांसोबत चांगली अशी मिक्स करून घ्यायची आणि छान असं त्या मसाल्यांना आता तेल सुटू द्यायचं आहे. तर या ठिकाणी मग गॅसची फ्लेम मी लोच केलेली आहे. तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की मी आता छान असं दोन ते तीन मिनिटभर ही मसाले चांगले असं परतून घेतलेले आहेत. तर या ठिकाणी बघू शकताय तुम्ही की किती छान असं तेल सुटलेलं आहे आपल्या या वाटणला. नक्की एकदा अशा पद्धतीने ही भाजी ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर आता हे चांगलं असं आपण मिनिटभर अजून परतून घेऊया. आणि आता या ठिकाणी जे पनीर आपण गरम पाण्यामध्ये टाकलेलं होतं ते देखील आपण पाण्यासहित आता याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे की मसाल्यांमध्ये. ग्रेव्ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार थिक किंवा पातळ तुमच्या आवडीनुसार क करू शकता. तर या ठिकाणी मी जास्त पातळ देखील नाही करत आहे आणि जास्त घट्ट देखील नाही. तर चपातीसोबत खाण्यासाठी मी आता ही भाजी करते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की क आता ही शिजल्यानंतर थोडीशी अजून घट्ट होईलच, त्यामुळे मी पाण्याची क्वांटिटी एवढीच ठेवलेली, जास्त देखील मी पाणी याच्यामध्ये ॲड केलेलं नाही आहे. तर आता या ठिकाणी चवीनुसार मीठ घालायचं आहे.
आणि जे दोन ते तीन मी क्यूब काढून ठेवलेले होते पनीरचे ते देखील आता याच्यामध्ये किसून मी घालते. यामुळे ब भाजीला जे स्ट्रेक्चर असतं किंवा जो रिच लुक असतो खूप छान असं येतो आणि टेस्ट खूप छान लागत असते या पनीर असं कि किसून टाकल्यामुळे किंवा क्रश करून टाकल्यामुळे खूप छान अशी अशी भाजीची टेस्ट लागते. नक्की एकदा तुम्ही देखील ट्राय करून बघा. तर आता या ठिकाणी पनीर असं किसून घातल्यानंतर थोडं याच्यामध्ये मी कोथिंबीर घातलेली आहे आणि क कसुरी मेथी देखील आपल्याला थोडी क्रश करून घालायची. कसुरी मेथीमुळे खूप छान असा फ्लेवर या भाजीला येत असतो. तर आता हे सगळं मिक्स करून तीन ते चार मिनिटासाठी झाकण लावून लो फ्लेमवर आपल्याला एक वाफ काढून घ्यायची. जास्त देखील भाजी शिजवायची नाही आहे. तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की भाजी आपली रेडी झालेली होती. आता दुसरीकडे तवा गरम करायला ठेवलेले होते आणि चपात्या देखील मी आता करून घेणार आहे.
तर मी नेहमी अशी दोन पुढची किंवा दोन लेयरची अशी चपाती जास्त करून बनवत असते. कधी वाटलं तर चार लेयरची किंवा चार पुढची जी च चपाती असते ती देखील बनवते. आणि अशी मोठ्या आकाराची चपाती मी या ठिकाणी लाटून घेणार आहे. तर तुम्ही कशा प्रकारच्या चपात्या बनवतात मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. म्हणजे दोन पुढच्या बनवतात किंवा तीन पुढच्या मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर आता या ठिकाणी सगळे चपात्या मी अशा प्रकारे आता लाटून घेणार आहे. तर आता या ठिकाणी सगळ्या चपात्या मी करून घेते आणि मुलाला भूक लागलेली असल्यामुळे मी तरूला देखील आता या ठिकाणी जेवण देऊन देते, कारण एक चपाती ऑलमोस्ट झालेलीच होती. तर त्याला देखील मी आता ताट वाढून देते, कारण मग त्याला देखील भूक लागलेली होती, कारण खूप उशीर झालेला होता. तर आता त्याला देखील जेवायला वाढते आणि लगेच आम्ही देखील जेवण करून घेणार आहोत सगळेजण. तर आता जेवण वगैरे आता चपात्या झाल्या, जेवण वगैरे सगळं आमची झालेलीच होती. आणि आता या ठिकाणी बेसिनमध्ये तुम्ही भांडी बघू शकता की किती जमा झालेली आहे. तर भांडी वगैरे मी माझी घासली गेलेली होती आणि आता किचन ओटा वगैरे सगळं मी क्लीन करून घेते. तर आता या ठिकाणी गॅस आणि पूर्ण किचन मी आता क्लीन करून घेतलेला होता ओल्या फडक्याने चांगला. आता जी बाल्कनीमध्ये मी कपडे टाकलेली होती वाळायला सकाळी, ती ती देखील मी आता किती ड्राय झालेली ते बघून घेते आणि काढून घेणार आहे. तर आता या ठिकाणी बाकीचे कपडे तर ओलेच होते, थोडेसे मला ओले वाटत होते त्यामुळे ते राहू दिले आणि जेवढे ड्राय होते तेवढे सगळे मी काढून घेतलेले होते. तर मी नेहमी कपडे हे बाल्कनीमध्येच टाकत असते वाळायला आणि जर का काही मोठे कपडे असले की ते मी किंवा गोधड्या राहिल्या किंवा ब्लँकेट वगैरे असलं की तरच ते टेरेसवर टाकायला जात असते आणि बाल्कनीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे ते सायंकाळपर्यंत कपडे चा चांगलेसे वाळले जातात. तर आता थंडी असल्यामुळे आणि बाल्कनीमध्ये आमच्या साईडला इकडे ऊन हे खूप कमी येतं, म्हणजे ऊन येतच नाही, तर ते व वाढत असतात. तर रात्रपर्यंत कधी कधी रात्र रात्री देखील मला कपडे काढावे लागतात, कारण की आणि टेरेसवर टाकले तर क्लि त्यांना क्लिप जरी लावले तर ते कपडे खूप असे उडत असतात. टेरेसवर हवा देखील भरपूर येते, त्यामुळे मी कपडे हे बाल्कनीतच वाळायला टाकून देत असते नेहमीच. तर आता या ठिकाणी जेवढे कपडे वाढलेले होते ते सगळे मी काढून आणलेले होते आणि घड्या करून घेते आता. तर अशा प्रकारे माझा संडेचा दिवस हा असा जात असतो आणि दिवसभरही खूप कामे असतात आणि गृहिणी असणं हे खरंच सोपं नाही आणि वर्किंग वुमन जरी असली तरी तिला तिला घरी सगळे कामं करावीच लागतात. त्यामुळे खरंच कोणाच्या कामाला क कमी नाही लेखायला पाहिजे, कारण भरपूर जणांची धारणा असते की एवढं शिकून देखील तू हाऊसवाईफच तर आहे, काय काम असतं तुला दिवसभर, पैसे नाही कमवत. आणि शिक्षण करणं म्हणजे पैसे कमवणंच असं नाही आहे, तर घर सांभाळणं देखील खूप मोठी गोष्ट आहे. तर नक्कीच तुमच्यासोबत मी असं स्पेशल व्हिडिओ बनवेल आणि नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल या सगळ्या गोष्टी. तर थोडक्यात मी तुम्हाला सांगितलं. तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता की सगळे किचनचे कामे माझी आवरली गेलेली होती आणि आता सगळं माझं झालेलं होतं. आता मुलाचा थोडा मी अभ्यास घेणार आहे आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नवीन अशाच व्लॉगमध्ये. बाय.